Navratra हा एक प्रमुख हिंदू सण आहे. नवरात्री हा देवी स्त्री शक्तीचा उत्सव असून या नवरात्रीच्या काळात देवी दुर्गा मातेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. हा सण वाईट शक्तींवर चांगल्या शक्तीच्या विजयाचे प्रतीक आहे. विशेषतः महिषासूर राक्षसावर देवी दुर्गा मातेने मिळवलेल्या विजयाचा उत्सव साजरा केला जातो. नऊ दिवसात भक्त देवीच्या विविध रूपांची पूजा करून, व्रत व उपवास करून आध्यात्मिक प्रगती साधण्याचा प्रयत्न करतात. पहिले तीन दिवस दुर्गा मातेला, त्यानंतरचे तीन दिवस माता लक्ष्मीला आणि शेवटचे तीन दिवस देवी सरस्वतीला समर्पित आहेत. म्हणजेच महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. नऊ दिवसांच्या पूजेनंतर दहावा दिवस हा दसरा म्हणून साजरा केला जातो आणि हा दिवस प्रभू श्रीरामांच्या रावणावरील विजयाचे प्रतीक असल्याचे स्मरण करतो. अश्विन महिन्याच्या शुक्ल प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. तसेच प्रत्येक दिवसाचे देखील वेगवेगळे महत्त्व आहे. दुर्गा मातेचे प्रत्येक रूप हे वेगवेगळ्या शक्तीसाठी ओळखले जातात. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा मातेला वेगवेगळे शृंगार, फुलांच्या माळा, वेगवेगळे नैवेद्य अर्पण करतात. धन्यवाद.